दरोडा टाकणाऱ्या दोघा दरोडेखोरांना दंडोबा डोंगरात अटक. दंडोबा डोंगरात दिवसभर पोलिसांनी मोहीम राबविल्यामुळे संशयित ताब्यात. दरोड्याच्या गुन्ह्यातील तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. कवठे महांकाळ तालुक्यातील आरेवाडी व केरेवाडी या गावात दरोडा टाकून पसार झालेल्या काही संशयित आरोपींना दंडोबा डोंगराच्या परिसरात पोलिसाच्या पथकाने ताब्यात घेतले असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबतचे अधिकृत वृत्त मात्र समजू शकले नाही. याबाबत जत कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांना विचारले असता काही संशयित ताब्यात घेतले आहेत, चौकशी चालू आहे, याबाबतची माहिती नंतर देऊ असे स्पष्टीकरण डीवायएसपी सुनील साळुंखे यांनी दिले आहे. आरेवाडी व केरेवाडी येथे आज रात्री सहा ते सात जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने तीन ते चार घरांमध्ये दरोडा टाकून सोने, चांदी व रोख रक्कम असा ऐवज लंपास केला आहे. त्यानंतर दरोडेखोर पळून जात असताना कवठे महांकाळ पोलीस त्यासोबत डीवायएसपी प्रणील गिल्डा यांच्या पथकाने दरोडेखोरांचा पाठलाग करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी पळून जात असताना दरोडेखोरांनी पोलिसांच्या वर तुफान दगडफेक केली होती. या प्रसंगी स्वसंरक्षणार्थ डीवायएसपी प्रणील गिल्डा यांनी हवेमध्ये गोळीबार केला होता. त्यानंतर देखील दरोडेखोर अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले होते. यातील एका दरोडेखोराला पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. दुपारच्या सुमारास दंडोबा डोंगराच्या परिसरात पोलिसांनी तीन संशयित दरोडेखोरांना ताब्यात घेतले आहे अशी माहिती समजून येत आहे. परंतु याबाबत अधिकृत माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.